श्रीराम समर्थ. पत्राद्वारे सत्संग. प्राध्यापक के व्ही बेलसरे यांची काही पत्रे नामसाधकांसाठी ते अतिशय उपयुक्त. विभाग तीन. आपला दृष्टिकोन कसा असावा? आपण आपल्या जीवनाकडे कसे पाहावे हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यात सर्वप्रथम आपले ध्येय काय आहे हे निश्चित करून मग आपल्या जीवनाला कसे वळण द्यावे याचे मार्गदर्शन केलेले आहे. आपल्या जीवनात कुटुंब, शिक्षण, व्यवसाय, अधिकार, वैभव, ऐश्वर, पैसा, नातेवाईक, घरदार इत्यादी अनेक गोष्टी असतात. या प्रत्येकाची किंमत ठरवून मग तसे वागावे असा मूलभूत विचार मांडला आहे. श्री महाराजांच्या मते नामाला सर्वोच्च मूल्य दिल्यावर इतर गोष्टी स्वाभाविकपणे दुय्यम ठरतात. घरदार, पैसा, नोकरी, अधिकार, ऐश्वर या गोष्टी तात्पुरत्या आहेत असे त्यांचे मत आहे. आपण सर्वजण एका मार्गावर चालणारे प्रवासी आहोत. यात कोणी थोडा पुढे तर कोणी थोडा मागे असे आहे. प्रपंचातल्या सुखदुःखाच्या प्रसंगी आपली वृत्ती कशी असावी, आपले साधन कसे जपावे याचा विचार येथे केलेला आहे. आपला दृष्टिकोन कसा असावा? हे पत्र दिनांक चौदा चार एकोणीसशे अठ्ठावन्नचे आहे. श्री तात्यांच्या पिताश्रींचा उल्लेख त्यात आहे. आपल्या आयुष्यात आपल्याला जो पैसा मिळतो तो एकट्या आपल्या प्रारब्धाचे फळ नसून आपल्या कुटुंबातील मंडळींच्या प्रारब्धाचे सामूहिक फल असते. म्हणून आपल्या इतकाच त्यांचाही त्यावर हक्क असतो. हे सर्व श्री रावसाहेबांना मनापासून पटले म्हणून सहज तुम्हाला लिहिले. पत्र दोन. हे पत्र दिनांक तीस चार एकोणीसशे अठ्ठावन्नचे असून त्यातही श्री रावसाहेबांचा उल्लेख आहे. ती रावसाहेब आज सकाळीच मला भेटले होते. त्यांचे छान चालले आहे. त्यांचे छान चालण्यास त्यांची मनाची ठेवण कारणीभूत आहे. ते रोज पुष्कळ नामस्मरण करतात. त्याचप्रमाणे शक्य तितके निरासक्त वृत्तीने घरामध्ये राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणून त्यांच्या मनाला एक प्रकारची शांती लाभते. तुम्ही देखील तसेच वागण्याचा अभ्यास केल्यास तुमचे मन आपोआप समाधान पावेल. लहान सहान गोष्टींमध्ये गुंतलेले आपले मन विवेकाने बाहेर काढण्याचा प्रयत्न केल्यास मोठ्या गोष्टीतून चित्त काढणे कठीण जाणार नाही. परंतु हे होण्यास भगवंताच्या नामस्मरणाची जोड ठेवली पाहिजे. रोज नियमाने नाम घ्यावे, भगवंताची प्रार्थना करावी आणि माझ्या हिताचे असेल ते तू कर असे मनापासून सांगावे. पत्र तीन. हे दिनांक सहा सात अठ्ठावन्नचे पत्र आहे. याच्या आधीच्या पत्रात अनुसंधान कसे राखावे असा प्रश्न विचारलेला होता.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे एकाच वाक्यात अंतर्भूत आहेत. ते वाक्य असे: आपल्या सर्व व्यवहारात भगवंताचा विसर पडू देऊ नये. तरी पण पुढच्या पत्रात मी सविस्तर त्याबद्दल लिहीन. तुम्ही तेथे आनंदात असावे. दोघांनी एकमेकांच्या प्रकृतीला जपावे आणि नाम सोडू नये. पुढील पत्र दिनांक अठ्ठावीस दोन एकोणसाठचे पत्र लिहिण्याचे कारण श्री तात्यांनी ती बाबांच्या वाढदिवशी त्यांना मिळेल असे अभिनंदनाचे पत्र लिहिले होते. त्यात तात्यांनी असे लिहिले होते की आपल्या भेटीमुळे फार फायदा झाला, हे त्यांनी अगदी मनापासून म्हटले होते. त्याला उत्तर म्हणून बाबांनी हे लिहिले आहे. तुम्ही आम्ही एका मार्गावर चालणारे प्रवासी आहोत. त्यामध्ये कोणी थोडा पुढे तर कोणी थोडा मागे असेल, पण मुक्कामाला पोचलेला कोणीच नाही. भगवंतावर निष्ठा ठेवून मनापासून त्याची प्रार्थना करून नियमाने त्याचे नामस्मरण करून आपण आपले प्रपंचातील कर्तव्याला जागे राहू. आज न उद्या भगवंताचे लक्ष आपल्याकडे वळल्याशिवाय राहणार नाही. हेच पत्री सौ सुलभास मुद्दाम माझे आशीर्वाद सांगावे. तिने स्वतःच्या कल्याणासाठीच तुमच्या आज्ञेत राहून भगवंताचे नामस्मरण करावे. थोड्याच दिवसात तिच्या वृत्ती तिच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाहीत. उपासना करणारा माणूस थोडासा वृत्तीने निराळा दिसला पाहिजे. चार चौघीत मिसळावे, पण त्यांच्यासारखे नसावे. पुढील पत्र दिनांक बारा दहा एकोणीसशे साठ रोजी लिहिलेल्या पत्रात ती बाबांनी श्री महाराजांचा निरोप निवेदन केला आहे. प्रत्येकाच्या प्रारब्धाप्रमाणे प्रपंचामध्ये माणसाला सुखदुःख येत असते. ते आपण केलेल्या कर्माचे फळ असल्यामुळे सुखाने हुरळून जाऊ नये आणि दुःखाने अस्वस्थ होऊ नये. असे न होण्यास आपले मन शांत राहणे जरूर असते. जोपर्यंत मी कर्ता आहे अशी भावना असते तोपर्यंत सुखदुःखाचे हेलकावे मनाला बसतात. म्हणून कर्तेपण रामाकडे द्यावे आणि आपण देहाने कर्तव्यात राहून मन शांत ठेवावे. आपल्या कर्माचे बरे वाईट फळ आपण भोगीत असता रामाची जरूर कोठे आहे अशी शंका येते. त्याचे उत्तर वरीलप्रमाणे आहे. तुम्ही दोघांनी आपले काय ते कर्तव्य मनापासून केल्यावर नंतर त्याचे फळ रामाकडे सोपवावे. रामाचे नाव शक्य तितके घेऊन आपले मन त्याचे ठिकाणी चिकटावे. यासाठी त्याची मनापासून प्रार्थना करावी. राम तुम्हा दोघांचे कल्याण करील हा माझा आशीर्वाद. हे पत्र अकरा तीन एकोणीसशे एकसष्टचे आहे. त्या वर्षीच्या मे महिन्यात श्री महाराज गोंदवल्यास जाणार होते. बरोबर बरीच मंडळी होती.
तुम्ही श्री महाराजांच्या संगतीची उत्सुकतेने वाट पाहत आहात हे योग्यच आहे. गोंदवल्यास पाहण्यासारखे काहीच नाही हे उघड आहे. शिवाय तेथे उन्हाळा पुष्कळ, भाजीपाला कमी आणि खेडेगावचे राहणे. परंतु श्री महाराजांच्या समाधीचे वातावरण भगवंताच्या प्रेमाने आणि नामस्मरणाने भरलेले आहे यात शंका नाही. त्याची जाणीव करून घेऊन आपल्या अंतःकरणात थोडे तरी ते उतरावे असा प्रयत्न तेथे करायचा असतो. पुष्कळ माणसे तेथे येतात, काही तेथेच राहतात, परंतु फार थोडे लोक ही दृष्टी ठेवून वागतात. आपण आपला आध्यात्मिक स्वार्थ साधण्याच्या दृष्टीने तेथे राहिले पाहिजे. परमार्थाचे सर्व रहस्य आसक्ती सुटण्यामध्ये आहे. ती सुटण्यासाठी रामा मी तुझा आहे, माझे नातेवाईक तू दिलेले आहेत अशी खरी खरी जाणीव मनात उत्पन्न होणे जरूर आहे. नामस्मरण करणे याचा खरा अर्थ हा आहे. आपल्या जीवनात व्यावहारिकदृष्ट्या काहीतरी कमतरता राहते, कारण जीवनाचा तो धर्मच आहे. परंतु मी कसे राहावे हे रामाने ठरवावे अशी आत्मनिवेदनाची वृत्ती ज्याची झाली त्याला कोणत्याही परिस्थितीत समाधान राहील. ही वृत्ती अंगी बांधण्यास गोंदवल्यास यावे असे श्री महाराजांचे पुन्हा पुन्हा सांगणे आहे. स्त्रियांना आपले जीवन दुसऱ्याच्या जीवनात मिसळून टाकण्याची कला असते. म्हणून तुम्ही रामाचे व्हावे आणि तिने तुमच्या पावलावर पाऊल टाकावे, म्हणजे दोघांनाही जीवनात खरे समाधान मिळेल. या गोष्टी नुसत्या बोलण्याच्या नसून अनुभवाच्या असल्याने जास्त काय लिहावे. पुढील पत्र हे पत्र सहा जून एकोणीसशे बासष्टचे आहे. या पत्राला कारण श्री तात्यांची दोन पत्रे आहेत. तसेच श्री रावसाहेबांना लिहिण्यास वयपरत्वे त्रास होत असल्याने त्यांनी आपला निरोप बाबांना लिहिण्यास सांगितला. आपली नोकरी, अधिकार, पैसा, ऐश्वर इतकेच नव्हे तर आपले नातेवाईक देखील वगैरे गोष्टी तात्पुरत्या असतात. त्या सगळ्यांमध्ये टिकणारी गोष्ट असेल तर ते भगवंताचे नाम होय. आपण व्यवहारात असेपर्यंत आपल्याला देहाने सर्व गोष्टी कराव्या लागणारच, पण त्या कराव्या लागणारच असल्याने अगदी छान कराव्या, तरी त्यापासून आपल्याला समाधान मिळेल हा भ्रम कधी होऊ देऊ नये. परमपूज्य बाबा बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम.